नमस्कार मंडळी, मी राजश्री तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. मी माझा आज मी डाएट चॅनल स म्हणजे स्टार्ट केला आहे. सॉरी, मस्करी करते. आज मी काही हेल्दी ट्राय करणार आहे. म्हणजे असं तर मी कधी एरवी देखील करते, पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी काल रात्रीच म्हणजे परवा रात्री मी चणे भिजत घातले होते आणि थोडेसे करदा कडधान्य म्हणजे मूग आणि मटकी. तर ते दोन दिवस झाले, म्हणजे नाही का एक दोन दिवस झालं पाणी चेंज करून करून मग ते ना सुके ठेवले, तर त्याला मस्त मोड आले. तर म्हटलं चला चाट बनवूयात. तर हे सकाळी लवकरच उठले होते मी, यांना लवकर जायचं होतं म्हणून त्यांना चहा आणि चीज ब्रेड बनवून दिले होते आणि ते नंतर गेले. त्यानंतर डुगू रोचिष्णूसाठी देखील ठेवले. तर म्हटलं मी काय खाऊ, म्हणून मी आता हेल्दी डाएट बनवते. तर इथे कांदा, टमॅटो, मिरची स सगळं असं कट करून घेतलं आहे, टमॅटो आणि असं म्हणजे वेगळा असं आपण बनवणार आहोत, अशा प्रकारे मी कट करून घेतलं. आता इथे आमच्यासाठी म्हणजे हे पण येतीलच, त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी, आणि डो रोजिष्णूसाठी वेगळा, कारण याच्यामध्ये मी रोजिष्णूच्या याच्यामध्ये मी मिरची टाकणार आहे. तर आमच्या याच्यात मिरची टाकणार, ती पण तिखट नाही आहे जास्त. तर सगळं आपण टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी का लसूण क काट कट करून घेते. आणि लसूण कशासाठी, कारण लसूणने आपण एक वेगळाच टेस्ट येण्यासाठी, मी एन्हॅन्स करण्यासाठी वेगळाच काहीतरी मी ए एक्स्ट्रा टाकत आहे. आणि तुम्ही देखील एकदा नक्की टाकून पहा, खूप छान लागतो. तुम्ही याच्याऐवजी दुसरं काही देखील टाकू शकता. आता मी याच्यामध्ये म्हणजे ना आपलं काय म्हणतात मीठ टाकत आहे, काळं मीठ. त्यानंतर फोडणीसाठी इथे मी वाटीमध्येच तेल टाकत आहे. त्यानंतर मस्त गरम तेल झाल्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे. लसूण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत. आता तुम्ही शेंगदाण्याऐवजी बदाम देखील टाकू शकता, खूप छान टेस्ट येते आणि हेल्दी देखील असते. बदाम वगैरे टाकून तुम्ही मस्त मिक्स करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी सगळं म टाकून घेतलं आहे आणि आता फ्राय झाला आहे. इकडे बाजूला रोचिष्णूसाठी देखील टाकला आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही चाट मसाला और चिली फ्लेक्स देखील टाकू शकता, खूप छान टेस्ट येते. सध्या माझ्याकडे नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. त्यानंतर इथे आता माझं चाट रेडी झालं आहे. त्यानंतर मी आता मस्त असं मिक्स करून त्यामध्ये लिंबू टाकणार आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे, कारण मस्त असं टेस्टी असतं. त्याच्यात मी फरसाण टाकत आहे. जर तुम्हाला अजूनच हेल्दीएस्ट करायचं असेल तर त्याच्यामध्ये म फ्राय भाजलेला मखाना टाकू शकता तुम्ही, खूप छान टेस्ट येते मस्त. एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही, नाहीतर पापड भाजून टाका. मी पापडाचं वगैरे केलं. आणि असं चन चणे जर असेल तुम्ही डायरेक्टली मस्त थोडंसं मिर मिरची पावडर आणि मीठ टाकून थोडंसं थोडंसं एक चमचा तेलामध्ये हलवून घेऊन त्यामध्ये ना तुम्ही चीज जर टाकलं ना तर हेल्दी देखील होतं आणि टेस्टी देखील होतं, कारण मुले खूप आवडीने खातील. अशा प्रकारे माझं चाट झालं आहे. आता हे देखील आले आहेत, मग आम्ही दोघं मिळून खाणार आहोत आणि रोजिष्णूसाठी देखील ठेवलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी छोटे छोटे ब्लॉग तुमच्याशी कनेक्ट करत आहे, तर होप्स की तुम्हाला आवडत असेल. आता संध्याकाळी मी दुपारी मी बनवली होती सोयाबीनची भाजी आणि चपाती. त्यानंतर ही संध्याकाळचं जेवण बनवते, कारण सोयाबीन चपाती तर नॉर्मल आहे म्हणून मी तुम्हाला दाखवली नाही. आणि त्यानंतर इथे मी डाळ डाळ म्हणजे ना दाल राईस बनवत आहे. तर डाळ तांदूळ धुवून ठेवले होते ऑलरेडी. आता हे पाणी आणि मीठ हळद टाकून घेणार आहे आणि शिजवून घेणार आहे. असं का करते, कारण मी प्रत्येक वेळेस दाल राईस वेगळाच डायरेक्टली फोडणी देऊन बनवते, पण हा वेळेस मी म्हटलं रोजिष्णू टुकूसाठी देखील मला काढायचं आहे, तर म्हटलं डायरेक्ट त्यांनासाठी वेगळं बनवण्यापेक्षा आपण असं बनवूयात. तर इथे मी सगळं टाकून घेतलं आहे, मीठ, हळद आणि हिंग देखील टाकलं आहे. आणि एक ऑप्शनल म्हणून छान टेस्ट येण्यासाठी इथे मी कसुरी मेथीचा वापर करत आहे. खूप छान टेस्ट येते, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा. आणि याच्यानंतर मी कुकर लावून एक दोन शिट्टी काढून घेणार आहे, कारण आपल्याला जास्त पा पातळ पाहिजे. तर इथे मी आता सगळं कट करून घेते, टमॅटो वगैरे म्हणजे जे आपल्याला लागणार आहे, अद्रक, लसूण, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि टमॅटो हे सगळं कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे मध्ये मध्ये माझ्या मुलांची लुडबुड चालू आहे. आज रोचिष्णूचा लास्ट पेपर होता म्हणजे हिंदीचा, आणि आता उद्यापासून रेग्युलर स्कूल आहे फुल डे. आणि तीनला रोज येत होता, आता तो सहाला डायरेक्ट येणार आहे. आणि त्यानंतर इथे मी माझी तयारी झाली आहे. आता इथे मी कढईमध्ये टाकलं आहे तूप, कारण दाल खिचडी तुपाशिवाय अपुरी आहे. आणि तूप त्यानंतर टाकणार आहे मी राई जिरा. तुम्ही नक्की अशा प्रकारे देखील बनवू शकता. आणि अद्रकची अद्रक आपल्याला कट करून थोडासा मॅश करूनच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी मिरची वगैरे सगळं टाकून घेते. आता हे छान तडतडलं की आपल्याला कांदा सोडायचा आहे. कांदा सोडून झाला, कांदा थोडासा लाल झाला की आपण टमॅटो टाकणार आहोत.
आणि त्यानंतर इथे मी मिक्स करून घेतल्यानंतर टमॅटो टाकते आणि थोडंसं मीठ टाकते, कारण आधी देखील आपण टाकलं होतं. मीठ हळद थोडी थोडी टाकली, गरम मसाला टाकला, जिरा पावडर टाकले आणि असं मस्त मिक्सर क-, करून टाकणार आहे. त्यानंतर ही फोडणी आपण झाकून ठेवूयात, कारण मला थो-, मी थोड्याशा तुपात केला आहे. रात्रीचा टाईम मी थोडं तेल कमीच करते, जास्त तेल यूज करत नाही. आणि अशा प्रकारे आपण झाकून ठेवणार आहोत. थोडंसं टमॅटो मेल्ट झाला, विरघळला की लगेच आपण काढून घेणार आहोत. बघा आपले टमॅटो विरघळले आहेत मस्तपैकी. आणि अशाच प्रकारे, अ, मी त्याच्यामध्ये आता हे ब-, डाळ भात जे शिजवून घेतला होता ते डायरेक्टली टाकणार आहे. आणि त्यानंतर थोडंसं जेवढं तुम्हाला पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आणि पाणी टाकून, अ, घेऊन मस्त एक, अ, आपण मिरची पावडरची फोडणी देणार आहोत. पण मी आता मिरची पावडर फोडणी देणार नाही, कारण मी ऑलरेडी मिरची टाकली आहे म्हणून. तर मिरची मी वरतूनच मी मिरची पावडर टाकली तर टाकणार, नाही तर नाही. त्यानंतर हे अशा प्रकारे झालं आहे. होप सो की तुम्हाला आवडेल. आजचा ब्लॉग शॉर्टमध्ये आहे, पण तुम्हाला जर आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Rajshree Tapase या य-, इंस्टाग्राम पेजला देखील नक्की भेटी द्या. आणि इथून मी वरतून टाकत आहे चाट मसाला. तर आवडला असेल तर पहा, अ, खूप छान आणि कोथिंबीर टाकून मस्त सजवून घेतला आहे. अशा प्रकारे आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. आम-, आम्ही जवळ लवकरच जेवण करून घेतो, सात आठच्या आतमध्येच. आणि त्यानंतर, अ, मी वॉकिंग करायला जाते. तर रोचिष्णूने एक व्हिडिओ बनवला होता पप्पांसाठी. तर पप्पा आले म्हणून खूप खुश होते दोघंजण. पप्पा एवढे थकून आले, पण पप्पांची खुशी या मुलांमध्येच आहे. खूप खुशीने ते नाचत होते. हे rajhulshree माझं इन्स्टा हँडल आहे, तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की व्हिडिओज आवडतील. खूप छान छान व्हिडिओज मी पोस्ट करत असते, नक्की पाहायला विसरू नका. अं, आणि फेसबुक देखील टाकते मी, rajhulshree नावाचंच माझा ब्रँड म्हणजे, आ, नाव आहे. आणि आवडला तर लाईक करा. चला उद्या भेटूया. Thank you, thank you so much.